नमस्कार भैया, काय सांगितलं बरं याचे?
ते 90,000.
90,000 का? काय कमी जास्त होईल का?
होईल नाही.
तरी किती होईल फायनल बरं? 70पर्यंत होईल का? तर पाहू शकता मित्रांनो, 70पर्यंत बोलते फायनल. किती वंदा आहे आता हे? किती वंदा आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? दाताला किती आहे?
दाता 7.
दाताला 6 दात आहे का? पाहू शकतो मित्रांनो, दाताला 6 दात आहे, तिसऱ्यांदा आहे. तर 70,000 रुपये फायनल बोलते ते. साधारण दुधाला किती चालेल बरं?
एक 22 लिटर.
22 लिटर चालेल का? 22 लिटर चालेल मित्रांनो. जर घ्यायची असेल कोणाला इथं घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भैया, काय सांगितले बरं याचे? काय सांगितले? 90,000 का? काही कमी जास्त होईल का? किती होईल बरं फायनल? 5-1 हजार कमी होतील का? दाताला किती आहे? दाताला 4 दात आहे का? किती वंदा आहे आता? किती वंदा आहे? दुसऱ्यांदा आहे का? दुसऱ्यांदा आहे मित्रांनो. 90,000 रुपये सांगायला आहे आणि थोडेफार कमी जास्त जास्त होतील मित्रांनो त्यामध्ये. 15 दिवस बाकी आहे आता तिला. साधारण दूध किती देईल बरं? 18 एक लिटर दूध देईल का? तर पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. तर अशा क्वालिटीची जर घ्यायची असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार काका, काय सांगितले बरं हिचे? 40,000 का? आणि तिला खाली झाले जनलेली आहे का? कारोड झालेली आहे मित्रांनो, पाहू शकता. 40,000 रुपये सांगायला आहे. तर कोणत्या जातीमध्ये येते बरी? जर्सी आहे का? 50%, 50%मध्ये येते मित्रांनो. खाली कारोड झालेली आहे तिला. साधारण दुधाला किती चालू आहे आता? 17 लिटर आता सध्या चालू आहे. तर किती वंदा आहे आता कोई? तिसऱ्यांदा आहे का? दाताला किती आहे? कडदाताला आहे का? पाहू शकतो मित्रांनो, 50% आहे ती. तर 40,000 रुपये सांगायला आहे, थोडेफार कमी जास्त होईल. तर 17 लिटर आहे मित्रांनो, खाली कारवड झालेली आहे. जर कोणाला घ्यायची असेल इथं घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार काका, काय सांगितले बरं?
हे मांडीवर आहेत.
मांडीवर आहे का दोन्ही पण? दाताला किती आहे?
6 दात, एक 2 दात.
एक 6 दात आणि एक 2 दात आहे का? दुधाला किती आहे साधारण?
ही 17 18 देईन, ही 20-22 देईन.
ही 17 तर 18 लिटर आहे आणि ती 20-22 लिटर देईल.
20-22 देईन.
किंमत काय आहे बरं?
हे सांगायला एकदा आहे.
एकदा 21 सांगायला का? काही कमी जास्त होईल का?
होईन ना.
शेतकऱ्यांना होईल का सहकार्य?
होईन ना सहकार्य. आल्यावर होतं नाही कुठे.
आल्यानंतर सहकार्य होईल. तर आपण कशा कशाच्या बोलीमध्ये देत असतो?
सडाच्या ना अंगाच्या.
सडाची आणि अंगाच्या बोलीमध्ये असते. आणि समजा काही जर प्रॉब्लेम जर आला तर?
सडाची अंगाची बोली असली तर बदलून भेटत.
सडाची अंगाच्या बोली असले तर बदलून भेटते आपल्याकडे, एकदम खात्रीशीर भेटत असते. आज किती आणले त्या? आज किती आणले त्या?
पाच या दोन आहेत, या दोन हिचे मार.
हिचे काय सांगितले? वडा बरं. दोन दात वासरी मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. हिचे काय सांगितले?
हिचे 31 सांगायला.
31 सांगायला आहे, द्यायला?
पेटी 1.10.
एकदा पेटील नाही होणार?
नाही नाही, पेटी.
एकदा आला का? वरती शेंडी लावून काहीतरी, वरती शेंडी लावून काहीतरी मित्रांनो. साधारण दुधाला किती चालेल ती?
ही चालन 20-22 लिटर.
20-22 लिटर का? साधारण 20-22 लिटर चालेल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. जर
क्वालिटी बरं काय गाय बघा तुम्ही.
चांगल्या क्वालिटीची मित्रांनो, पाहू शकता तुम्ही अंगासाडामध्ये.
आम्ही जमलं तरी चालन, पण क्वालिटी काही.
पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. जर अशा क्वालिटीचे घ्यायचे असेल तर घोडेगाव मार्केट.
घ्या ना हिडे, घ्या ना कार्ड.
नमस्कार काका, आज किती आणलेले आहे बरं आपण?
नमस्कार.
किती आणलेले?
सहा गाय आणलेल्या.
6 गाई आणलेले आहेत का? काय किमतीचे आहे बरं?
साऱ्या 60-70.
60-70च्या भावाचे आहे का? हिचे काय सांगितले?
हा, हिची 1.10.
हिचे काय सांगितले? एकदा सांगायला आहे आणि द्यायला
द्यायला देऊ 90 पर्यंत.
90पर्यंत का? किती वेळामध्ये आता ही?
तिसऱ्या.
तिसऱ्या वेळामध्ये का? दाताला किती आहे?
6.
दाताला 6 दात आहे का? आणि दुधाला किती चालेल साधारण?
16-17 लिटर.
16 ते 17 लिटर दुधाला बांधून असतं का आपण? दुधाला बांधून असतं मित्रांनो, पाहू शकता. 90,000, पण त्यामध्ये पण थोडे होतील मित्रांनो. हिचे काय पाहू शकतो मित्रांनो. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता.
युट्यूबला चॅनल आहे का?
नमस्कार भैया, काय सांगितले बरं?
नमस्कार. सांगितलं 80,000 रुपये.
सांगायला 80,000 आहे का आणि द्यायला?
द्यायला देऊ ना, मागितलं बराबर.
सांगा ना एक फायनल.
देऊ 70ला.
70पर्यंत फायनल होतील का? पाहू शकतो मित्रांनो, 70पर्यंत फायनल बोलते ते. दुधाला किती चालेल बरं साधारण?
तुला काय पहिला रे, पहिल्या त्याची आपण पिली नाही.
पहिले व्याजाला आहे का? दाताला किती आहे?
दाताला 6 जाती.
दाताला 6 दाती आहे. पाहू शकतो मित्रांनो, दाताला 6 दाती आहे, पहिल्या वासरी आहे. तर 70,000 रुपये बोलते तिचे फायनल. तरी एक अंदाज दुधाला किती चालेल?
तुला तरी 3-10 द्यायला पाहिजे.
10 एक टायमाला का?
एका टायमाला, दोन टायमाला.
दोन्ही टायमाचं.
पहिला रोईन ती जरा.
पहिला रो मित्रांनो, दोन्ही टायमाचं 10 लिटर बोलते ते, 70,000 रुपये बोलते. तर पहिला रो वासरी आहे. तर अशा क्वालिटीचे जर घ्यायची असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. कोणते कोणते बाजार करता आपण?
घोडेगाव, लोणी, काष्टी.
घोडेगाव, लोणी, काष्टी, 3-4 बाजार करत असता. तर 3-4 बाजार करत असता मित्रांनो. जर कोणाला घ्यायची असेल तर भाऊला कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार काका, आपली आहे का?
हा हा.
शेतकरी का आपण?
हा.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता. काय किंमत सांगितली बरं?
हा, एकदा.
किंमत काय सांगितली? एकदा सांगायला आहे. किती वेळ मध्ये आता?
हे तिसरं आहे.
तिसऱ्या वेतामध्ये आहे का? दाताला किती आहे?
दाताला कोण्याकडे?
दाताला कुण्या काढते आहे का? साधारण दुधाला किती चालेल बरं?
हा, दुधाला 20-22.
दुधाला 20-22 लिटर चालेल का?
हा, 20 पिळलेलं आहे पण 22 नाही आता.
20 पिळलेलं आहे मित्रांनो, पण 22 पर्यंत सांगता येते. तर दुधाला बंद राहतो आपण.
हो हो.
सडाची अंगाची बोली असते.
हो हो, संघाची अंग आड.
एकदा सांगते पण थोडेफार कमी जास्त होईल. एक फायनल सांगा आपल्याला.
हा, होत. वरचे कमी होतील ना.
म्हणजे एक पेटीपर्यंत होईल का?
हो, एक.
एक पेटीपर्यंत होईल मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर तिथं घोडेगाव मार्केटमध्ये काकांची दावण असते, तर तुम्ही येऊन खरेदी करू शकता. एकदम चांगल्या क्वालिटीची दावण असते मित्रांनो.